श्रोते हो, कुणी वेडी म्हणेल मला या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील चौथा भाग मी आता सुरू करत आहे. दिलीप आणि विजया हॉलमध्ये बसले होते. विजया जवळजवळ दिलीपला खेटूनच बसली होती. तिच्या हातात एक रुमाल होता आणि ती अधूनमधून डोळे पुसत होती. भावनांचं आणि दिलीपचं लग्न झाल्यामुळे तिच्या डोळ्यात सारखे अश्रू येत होते आणि दिलीपला वाटत होतं भावनांना विश्वासघात केल्यामुळे ती रडते आहे. विजया, माझं खरंच चुकलं, दिलीप म्हणाला. पण मी आता काही जरी सांगितलं तरी तुला खरं वाटणार नाही. इथे भावना आली, बऱ्याच दिवसात तुझी पत्र पण नव्हती आली, त्यामुळे मला काय करावं तेच समजत नव्हतं. विजया म्हणाले, दिलीप, भावनानं आपल्या दोघांच्या आयुष्याची वाट लावली आहे. ती नुसती इथे आली असती तर काय हरकत नव्हती, पण आता तर तुझ्या तिच्याशी लग्न पण झालंय. विजया, मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. माझी पत्र तुला मिळाली नाहीत असं तू म्हणतेस, पण मग तू मला पत्र का लिहिलं नाहीस? एखाद्या वेळी मी आजारी असण्याची देखील शक्यता होती. तुला वाटत होतं मी रोज एक पत्र लिहावं, पण ते कसं शक्य होतं? मी तुझ्या पत्राची वाट बघत होते. बरेच दिवस तुझं पत्र आलं नाही. मग विचार केला की हा जर एवढा भाव खातो तर आपण तरी का कमीपणा घ्यायचा. पण तुला कल्पना आहे, दर आठ दिवसांनी मी तुला पत्र पाठवायचो. दोन तीन आठवडे पत्र मिळालं नाही तेव्हाच तू काहीतरी करायला हवं होतंस. पण मी म्हणते, भावनाला एवढ्या भानगडी करायची काय गरज होती? आपल्या दोघांची ताटातूट करून तिनं काय मिळवलं? तिचं आणि तुझं काही भांडण वगैरे झालं होतं की काय? ती मनातल्या मनात माझ्यावर जळत असावी. सारखा तुझा फोटो बघत असायची. तुझी आलेली पत्र मी तिला वाचून दाखवायची. त्यामुळे मला वाटतं तिला तुझं आकर्षण वाटायला लागलं असावं. पण मग तू मला फोन का नाही केलास? मी मुद्दामून तुला माझा नंबर दिला होता. दिलीप, मला किती पगार मिळतो तुला माहिती आहे ना? ट्रंकॉल करायचा म्हणजे किती खर्च झाला असता? दिलीप बराच वेळ विचार करत बसला. या दोन मुलींपैकी कोणावर विश्वास ठेवावा हेच त्याला समजेनासं झालं होतं. पण भावनापेक्षा विजयानं जे काय सांगितलं ते खरं वाटत होतं. भावनापेक्षा त्याला विजयाबद्दल अधिक माहिती होती. मुंबईला असताना तो आणि विजया खूपदा फिरायला गेले होते. मनमोकळेपणाने तिने कितीतरी गोष्टी सांगितल्या होत्या. भावनाबद्दल तर त्याला काहीच माहिती नव्हतं. ती जे सांगत गेली त्यावर आपण विश्वास ठेवला तिथेच आपलं चुकलं. तुला माहिती आहे, विजया म्हणाली, एखाद्याचा फायदा झाला तर तिला खूप वाईट वाटतं. एकदा काय झालं, आम्ही ज्या दुकानात काम करत होतो त्या मालकीणबाईंनी माझा पगार वाढवला. तिचा वाढवलाच नाही. तेव्हा मालकीणबाईंची खूप बांधली. म्हणाले, माझा पगार वाढवा नाहीतर तिचा कमी करा. आपलं लग्न होणार आहे हे समजल्यापासून ती माझ्यावरती खूप चिडली होती. ती जे सांगत होती त्याच्यावर दिलीपचा विश्वास बसत होता. भावनानं त्याला फसवलं होतं. विजय आजपर्यंत कधीच खोटं बोलली नव्हती. विजय जे सांगत होती त्याप्रमाणे भावनाचा स्वभाव वाटत होता. एखाद्या पुरुषाला जिंकायचं असं जर स्त्रीच्या मनात आलं तर ती काही पण करू शकते असं विजय म्हणाले होते. भावनानं पण तेच केलं होतं. आता लग्न झाल्यामुळे आयुष्यात भावनाची एक अडचण निर्माण झाली होती. मनात विचार आला, आज विजया येथे आली त्याऐवजी दोन महिने आधी आली असती तर मग आपली भावनाशी ओळख देखील झाली नसती. आता समोर एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता. भावनानं जे प्रेम निर्माण केलं होतं ते पूर्ण नाहीसं झालं नव्हतं आणि विजयाचा जो राग आला होता तो देखील बराच कमी झाला होता. तशी भावना बरी होती, मन मोकळेपणे बोलायची, चेहऱ्यावर नेहमी हास्य असायची, न सांगता सगळी कामं करायची. पण भावनाबद्दल आपल्याला सगळं समजलंय कारण ती इथे राहिली म्हणून. विजया जर इथे राहिली असती तर कदाचित तिचे देखील बरेचसे गुण आपल्या लक्षात आले असते. विजया अजून रडतच होती. विजया, तू रडू नकोस, फार विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे, पण मी अजून काहीतरी मार्ग काढेन, दिलीप म्हणाला. ते ऐकलं आणि विजयाच्या मनात आशा निर्माण झाली. आधीचं प्रेम त्याच्या मनात परत निर्माण झालं असावं असं वाटायला लागलं. आता तो आधीपेक्षा जास्त स्मार्ट दिसत होता. प्रमोशन मिळालं होतं, स्वतःचा ब्लॉग देखील होता. काही दिवस इथे राहायला मिळालं तर तो आधीसारखाच प्रेम करायला लागण्याची शक्यता होती. दिलीप, तुला कल्पना नसेल मी इतके दिवस कसे काढले याची. पोस्टमन यायची वेळ झाली की तासन तास त्याची वाट बघत मी उभी राहायची. अंथरुणावर पडलं तरी तुझाच सारखा चेहरा डोळ्यासमोर यायचा. त्यानं तिचा हात हातात घेतला. म्हणाला, विजया, मी तुला एकदा सांगितलं ना की मी यातून मार्ग काढतो म्हणून. एकदा माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं. भावना आल्यानंतर ते कमी झालं. तुझी जागा तिनं घेतली. आता आधीसारखं परत व्हायला मध्ये काही वेळ जायला हवा. ज्याला आपण एकदा मनात जागा देतो त्याला पाच सहा मिनिटात मनातून काढून टाकणं अशक्य आहे. तू येईपर्यंत भावना माझं सर्वस्व होते. इतक्या लवकर तिच्या मनातून विचार कसे जातील? पण त्या खोटारडीसाठी तू इतका दुःखी का होतोस? खोटारडी असली तरी आता ती माझी बायको आहे. मी तिला तुझ्या घरात राहू देणार नाही. बाहेर कशी काढणार आहेस? डायव्होर्स देता येतो की, पण मला विचार करायला वेळ लागेल. तिनं तुला फसवलं तरी तू तिला घरात ठेवायला तयार आहेस म्हणजे आश्चर्यच आहेस. तू काळजी करू नकोस. यानंतर माझ्या घरात ती सुखानं जास्ती दिवस राहू शकणार नाही. पण त्यामुळे काय फायदा? मला ती घरात नको आहे. ती इथे असेपर्यंत मला राहता येणार नाही. आताच लग्न झालं असताना तिला डायव्होर्स देता येणार नाही. डायव्होर्ससाठी काहीतरी कारणं कोर्टाला दाखवावी लागतात. तिनं तुला फसवलं या कारणावरून तिला डायव्होर्स देता येईल. त्याचं या विषयावर बराच वेळ बोलणं चाललं होतं. विजय घरातून जायला तयार नव्हते. शेवटी दिलीपनं तिची कशीबशी समजूत घातली आणि तिला बाहेर घेऊन आला. रिक्षा थांबवल्यावर तो म्हणाला, मी आता जाते, पण उद्या तू मला भेटायला येणारच ना? स्टेशन समोर जे ड्रीमलँड नावाचं हॉटेल आहे तिथे मी उतरले आहे. माझ्या ते लक्षात आहे. मी उद्या येतो. आपण या विषयावर नंतर बोलू. विजया रिक्षात बसली. नंतर परत डोळ्यावरून एक रुमाल फिरवला. नंतर म्हणाली, नक्की ये बरं, नाहीतर मला इथे यावं लागेल. तिला पोचवून दिलीप परत बाहेर आला तेव्हा भावना बेडरूम मधून हातात सुटकेस घेऊन बाहेर पडण्याच्या तयारीत होती. काय ग, कुठे चाललीस? मी हे घर सोडून चालले आहे. का? परत तुम्हीच हा मला प्रश्न विचारता? मी तुला घर सोडून जा असं कुठे म्हणालो?
तुमचा माझ्यावर विश्वास नाही. तुम्हाला वाटतं मी तुम्हाला फसवलंय. माझं तोंड देखील बघण्याची तुमची इच्छा नाही, तर मी इथे का राहू? मी तुला जाऊ देणार नाही. मला इथे राहायचं नाही आता. तू माझ्या आयुष्याचा सत्यानाश केलास. तू इथे आली नसतीस तर मी विजयाशी लग्न करू शकलो असतो. आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. तुझ्यामुळे मला आणि तिला दोघांनाही मनस्ताप भोगायला लागतोय. मला याचा सूड उगवायचा. सूड? तो कसा उगवणार? माझ्यामुळे तुमचं दोघांचं नुकसान झालंय म्हणून तर हे मी घर सोडून जाते. म्हणून तर मी तुला जाऊ देणार नाही. तू इथून गेलीस की परत माझ्याकरता कोणीतरी शोधशील आणि त्याच्याशी लग्न करशील. तू तिथे आनंदात राहशील, पण आम्हाला ज्या यातना होतील त्याचं काय? तुम्ही काय करणार आहात? तुला याच घरात राहावं लागणार आहे. पण माझ्याकडून तुझ्या ज्या अपेक्षा आहेत त्या कधीच पूर्ण होणार नाहीत. तुला वाटेल मी तुझ्याशी बोलावं, पण मी तुझ्याशी बोलणार नाही. तुला वाटेल मी तुला जवळ घ्यावं, पण मी हात देखील लावणार नाही. तू खूप संतापशील, मनातल्या मनात जळत राहशील, मग मला समाधान मिळेल. दिलीप, तुम्ही विसरताय की कोणत्याही स्त्रीला तिच्या मनाविरुद्ध असं घरात कोंडून ठेवता येणार नाही. मला कायदे माहिती आहेत. तू इथून बाहेर पडलीस की मी पोलिसात तक्रार करेन, माझी बायको पळून गेली म्हणून. मग तुझी बदनामी होईल. चांगल्या समाजात तुला यापुढे स्थान मिळणार नाही. भावनाचे डोळे भरून आले. ती रडत म्हणाली, दिलीप, मला तर जाऊ द्या, मला इथे राहवत नाही. जेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास उडाला तेव्हाच घर माझं परकं झालं. तुम्ही विजयाशी बोलत होतात तेव्हा वाटत होतं कोणीतरी हृदयावर असंख्य सुया टोचतंय. मला आता या यातना सहन होत नाहीत, मला जाऊ द्या. दिलीपनं तिला पलंगावर ढकललं. म्हणाला, मी बाहेरून दरवाजा लावून घेतोय. तू किती आरडाओरडा केलास तरी कोणीही दरवाजा उघडणार नाही. मी आजीला देखील तसंच सांगून येतोय. मग तो बेडरूममधून बाहेर आला. बाहेरून कडी लावल्याचा आवाज आला. थोडा वेळ शांतता पसरली. भावनानं पलंगावरची उशी उचलली आणि तिच्यावर डोकं ठेवून रडत बसली. काही वेळानं दरवाजा उघडण्याचा आवाज आला. आजी आत आल्या. पोरी, सकाळपासून काय चाललं हे? मी मध्ये काही बोलले तर दिलीपला राग येतो म्हणून गप्प होते. ती मध्ये कोणतरी मुलगी आली होती, ती देखील बराच वेळ रडत होती. आता तू रडतेस. आजी, भावना म्हणाली, मी इथून जाणार आहे, मला इथे राहायचं नाही. तुला काय वेड लागलं की काय? लग्न होऊन फक्त दोन दिवस झाले आणि एवढ्यात हे वेड कुठलं आलं? आजी, ते मला खूप बोलले. त्यांचा माझ्यावर विश्वास देखील नाही. मला ते सहन होत नाही. तो चिडला असेल, रागावला की खूप वाटेल तसं बोलतो. आपण काय बोलतो याचं त्याला भान राहत नाही. राग कमी झाला की त्याचं त्याला कळतं. मला देखील तो असंच कधीतरी वाटेल ते बोलतो. मग येतो लाडीगोडी लावायला. थोड्या वेळाने येईल बघतो. भावनानं काहीच उत्तर दिलं नाही. तू सकाळपासून काही जेवली नाहीस, थोडा भात खाऊन घे. आजी, मला थोडा वेळ स्वस्थ पडू द्या ना. अगं एवढं काय मनाला लावून घेतेस? तुला त्याच्याबरोबर जेवायचंय की काय? भावनाला आठवलं, गेले दोन महिने तिघं बरोबरच जेवायला बसायचे. त्याला गरम जेवण आवडायचं म्हणून तो यायच्या वेळेस अन्न गरम करून ठेवायचे. मग हसत खेळत गप्पा मारत तिघांची जेवण व्हायचे. पण आता कदाचित तो योग कधीच येणार नव्हता.
बाहेर पावलांचा आवाज आला. तेव्हा दिलीप आला असावा हे भावनानं ओळखलं. आजी पटकन बाहेर निघून गेली. दिलीप आत आला. तिचा रडका चेहरा आणि चुरगळलेले कपडे बघून तो म्हणाला, लग्न होऊन दोन दिवस झाले आणि नवरा यायच्या वेळेस चेहरा हसतमुख ठेवावा, साडी वगैरे बदलावी हे देखील तुला कोणी शिकवलं नाही वाटतं. आता कोणाकरता साडी बदलू? नाहीतरी मी तुम्हाला घरात नकोच आहे. का? अजूनही मी तुझा नवराच आहे. घटस्फोट घेतल्यानंतर काय करायचं ते बघता येईल. दिलीप, माझी एक विनंती आहे. कसली? मला इथे थांबवू नका. या घरात माझा जीव गुदमरतो. मी इथून जाण्यात तुमचा आणि माझा देखील भर आहे. तो कुत्सितपणे म्हणाला. माझी काळजी करू नकोस. माझी काळजी घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. मी एक सांगू? काय? न रागवता मला काय म्हणायचं ते एकदा ऐकून घ्या. मला काही ऐकायचं नाही. आधी खोटं बोललीस तेच खूप झालं. आता आणखी काही बोलून माझं उगाच डोकं फिरवू नकोस. खरं काय आहे तुम्हाला समजलं असतं तर. मला सगळं समजलंय. मी जुन्या मताचा आहे. मला वाटतं बायकांनी आपल्याला एवढं फसवायला नको. एवढं बोलून त्यांना खिशातून विस्कीची बाटली काढली. दिलीप, हे काय? भावनाने आश्चर्याने विचारलं. मी आज खूप पिणार आहे. मला सगळं विसरायचं आहे. मग त्यांना जवळचा ग्लास उतरला आणि त्यात विस्की भरली आणि ती एका घोटात पिऊन टाकली. जेवायला येतेस? त्यांना विचारलं. मला भूक नाही, भावना म्हणाली. नाहीतर नाही. तुला वाटत असेल मी तुला आग्रह करेन, पण मला काय त्याची गरज आहे. तो जेवायला स्वयंपाकघरात गेला. भावनाला आठवलं, दोन दिवसापूर्वी दोघं जेवायला बसले होते. आजी बाहेर गेले असं म्हणतो म्हणाला, भावना तू मला भरव, मी तुला भरवतो. दुसऱ्याच्या हातानं जेवण्यात पण मजा असते नाही? पण आपण नाही नाही म्हणत असताना त्यांना आपल्याला भरवलं. आपण पण लाजत लाजत त्याला दोन घास भरवले. आणि आज तोच दिलीप आपण जेवलो की नाही याची पर्वा देखील करत नव्हता. काही वेळानं तो आत आला, पलंगावर पडला. मग त्याला झोप लागली. भावना बराच वेळ जागी होती. मध्येच हुंदकी देऊन रडत होती. झोपेत दिलीप काहीतरी बरळत होता. मध्येच विजयाचं नाव घेत होता. ते ऐकलं की भावनाला आणखी जोराने रडायला येत होतं. मग केव्हा तरी तिला ही झोप लागली. सूर्याची किरण खिडकीतून आत आली. एक नवा दिवस उजाडला. भावना ड्रॉइंग रूम मधल्या सोफ्यावर बसली होती. काल जे काही घडलं ते विसरण्याचा प्रयत्न करत होती. तिचा चेहरा उतरला होता. कोणी बघितलं असतं तरी ती आजारी आहे असं वाटलं असतं. उन्हाळा देखील खूप जाणवत होता. रात्री दिलीप झोपला तो बऱ्याच उशिरा उठला. उठताच तो बाहेर पडला. तो रात्री काहीतरी बोलेल, भांडेल असं वाटत होतं. भांडलं की राग कमी होतो असं म्हणतात, पण तो रात्री काहीच बोलला नाही. सकाळी देखील न बोलता निघून गेला. रात्री झोपताना ती हाच विचार करत होती की देवा, उद्याचा दिवस तरी सुखाने जाऊ दे. भावनाच्या लक्षात आलं होतं की आपली परिस्थिती खूपच वाईट झाली आहे. ज्या माणसाच्या मनात आपल्याबद्दल प्रेम नाही, आपुलकी नाही, त्याच्या घरात राहण्यात काय अर्थ नाही. लग्नाचा शेवट काहीतरी वाईट होणार आहे हे स्पष्ट दिसत होतं. आणि अशा पुरुषाच्या सोबत राहण्यात तरी काय अर्थ होता ज्याच्या मनात दुसऱ्याच कोणत्या तरी स्त्रीचे विचार होते. बराच वेळ ती सोफ्यावर बसून होती.
कितीतरी वेळ निघून गेला हे तिच्या लक्षातच आलं नाही. मला जेवण चहा काहीच नको असं तिने आजीला सांगितलं. दारावर टकटक आवाज आला तसं तिने चिडूनच विचारलं, कोण आहे? अगं तुझी ती कालची मैत्रीण आली आहे, तिला आत पाठवू का का तू बाहेर येतेस? आजीने विचारलं. तिला आत पाठवा, भावना म्हणाली. विचार केला, विजया आली ते एका दृष्टीने बरंच झालं होतं. आज ना उद्या तिच्याशी बोलावंच लागणार होतं. दोघांनी मिळून काहीतरी निर्णय घ्यायला हवा होता. आता या घरात जास्त दिवस राहणं अशक्य होतं. विजया येथे आली होती ती दिलीपला भेटतच असणार. आपल्याबद्दल काहीतरी खोटं नाटं सांगत असणार. आपण इथे कधी जातो याचीच ती वाट बघत असणार. ये विजया ये, भावना म्हणाली. दिलीप घरात नाही हे तुला माहीत असेलच. विजयाने मान हलवली. तिचा चेहरा आज खूप आकर्षक दिसत होता. तिनं भरपूर झोप काढली असावी. साडी वगैरे देखील अगदी पॉश होती. गालावर लाली, ओठावर हलकीशी लिपस्टिक आणि साडीवर मारलेल्या स्प्रेचा वास यावरून ती मुद्दामून नटून थटून आली हे भावनाला जाणवलं. आता यावेळेस आपण विजयापेक्षा कितीतरी घाणेरडे दिसतोत हे ज्याप्रमाणे भावनाला समजलं होतं त्याप्रमाणे विजय देखील लक्षात आलं होतं. जी जास्त सुंदर दिसेल तिचा विजय होणार होता हे विजयाने ओळखलं. खऱ्या आणि खोट्याची तिला पर्वा नव्हती, कारण आता तिला कोणाचाच आधार राहिला नव्हता. विजय सोडून गेला होता. मुंबईची नोकरी जवळजवळ गेल्यातलंच जमा होती. कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही परिस्थितीत दिलीपला आपलंसं करून घेणं हा एकच मार्ग होता. आता जर आपण कमी पडलो तर आयुष्याचा सर्वनाश होणार हे निश्चितच होतं. किती घाणेरडी दिसतेस ग तू, विजया भावनाकडे बघत म्हणाली. मी कशी दिसते याची काळजी तुला नको, भावना म्हणाली. पण काय ग, हा घाणेरडा खेळ तुला माझ्याच आयुष्याशी खेळायचा होता? तू माझी मैत्रीण, तू माझ्याशी असं वागशील हे कधी माझ्या स्वप्नात देखील आलं नव्हतं. जे झालं ते तर विसरून जा. मी तुला दिलीपकडे पाठवायला नको होतं. ती माझी फार मोठी चूक झाली. आता मी त्याला परत घ्यायला आली आहे. परत घ्यायला? पण तू हे विचारलीस की आता आमचं लग्न झालंय म्हणून. मग काय झालं? लग्न लावता येतात त्याप्रमाणे ती मोडता पण येतात. तुझी चुकीची कल्पना आहे. दिलीप आता मला कधी सोडून जाणार नाही. भावना, दिलीपशी तुझं लग्न झालं कारण मी तुमच्या मार्गातून निघून गेले होते म्हणून. मध्ये काही दिवस मी विजय बरोबर फिरत होते तेव्हा सुद्धा माझं दिलीपवरच प्रेम होतं. म्हणूनच तो आता मला परत हवाय. तुझं त्याच्यावर कधीच प्रेम नव्हतं, भावना म्हणाली. आता त्याची पोझिशन चांगली झाली आहे, स्वतःचा ब्लॉक वगैरे आहे म्हणून तुझं प्रेम उफाळून आलंय. काही असलं तरी तुला तर त्याच्याशी काय करायचं आहे? काय करायचं नाही? मी त्याची बायको आहे. त्याच्या घरावर, त्याच्या पैशावर, त्याच्यावर देखील तुझ्यापेक्षा माझा जास्त हक्क आहे. दोन दिवसापूर्वी मी त्याच्याशी लग्न केलं तेव्हा मनात एकच विचार होता, कुठल्याही परिस्थितीत दिलीप सुखी व्हावा. मी काही त्याच्या पैशाकरता त्याच्याकडे आलेली नाही हे तुला माहिती आहे. मला फक्त हे माहीत आहे की काही महिन्यापूर्वी दिलीप माझा होता आणि तो परत मला हवा आहे. माझ्याकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत? भावनानं विचारलं. तुला काय वाटतं, मी घर सोडून निघून जावं आणि दिलीपला घटस्फोट द्यावा? भावना, जरा विचार कर. तुझं तोंड देखील बघण्याची दिलीपची इच्छा नाही.
तुला देखील ते माहिती आहे. आणि तरीही अशा परिस्थितीत तू इथेच राहणार आहेस? तुझ्या लग्नाला फक्त दोन दिवस झाले आणि तू आताच म्हातारी दिसायला लागलीस. भावना बेडरूमवरून उठून खिडकीजवळ जायला गेली. खिडकीच्या बाहेर दिसणारा रस्ता, बंगल्याभोवतालचं कंपाऊंड ती बराच वेळ बघत होती. दोन दिवसापूर्वी ती याच खिडकीत उभं राहून कितीतरी आनंदी होती. दिलीपची वाट बघत होती. पण आता कदाचित तसे दिवस परत कधीच येणार नव्हते. मग तू काय ठरवलंस? विजयाचा आवाज आला. भावना वळली. तिनं आपल्या एकेकाळच्या मैत्रिणीकडे बघितलं. मी इथून जाणार आहे, ती म्हणाली, आणि परत कधी येणार नाही. कधी जाणार आहेस? शक्य तेवढ्या लवकर. पण जाण्याआधी दिलीपला सगळं सांगणार आहे. काय सांगणार आहेस? सगळं. तू माझ्याकडून पैसे कसे घेतलेस, मला इथे यायला का लावलंस? कारण आता लपून ठेवण्यात तरी काय फायदा आहे? मी तुला चेक दिला होता, त्याची काउंटर फाईल माझ्याकडे आहे. चेकवर तुझी सही असेलच. मूर्खपणा करू नकोस. समजा केलास तरी तुला काय वाटतं, दिलीप तुझ्यावर विश्वास ठेवेल? कदाचित तो आपल्या दोघांनाही इकडून हाकलून लावेल. आणि तसं झालं तरी माझ्या त्याची पर्वा नाही. विजया, तू एवढी कठोर मनाची कशी झालीस? तू माझ्या आयुष्याचा सत्यानाश केलाच आहेस. आता निदान दिलीपला तरी समाधानाने जगू दे. तुझी रडकथा ऐकायला माझ्याकडे वेळ नाही. मला लॉजवर परत जायचंय. तिथे दिलीप माझी वाट बघत असेल. ते ऐकलं आणि भावना आपला राग आवरू शकली नाही. म्हणाली, वाटतं तुझा गळा दाबून खून करावा. जा ग जा, हे नाटकातले डायलॉग मला आठवू ऐकू नकोस. समजा आपलं भांडण झालं किंवा मारामारी झाली तर दिलीपचं मन तुझ्याविषयी आणखी वाईट होईल. भावना परत बेडवर येऊन बसली. विजया कधी निघून गेली हे तिला कळलं देखील नाही. आता या घरातून निघून जाण्याशिवाय दुसरी कसलीच इच्छा नव्हती. ती फक्त एकदा खोटं बोलली, त्याचं प्रायश्चित्त आता भोगावं लागत होतं. मग विचार आला मनात, आपण काही न बोलता निघून का जाऊ नये? मग परत तिच्या मनात विचार आला, आपण काही न बोलता इथून का जावं? त्यांना वाटेल की आपण घाबरलो, पण इथेच राहिलो तर दिलीपला किती मनस्ताप होईल. तिचं लक्ष दिलीपच्या कपड्यांकडे, बुटांकडे गेलं. मग परत त्याची आठवण यायला लागली. बेडरूममध्ये फेऱ्या मारत ती जावं की जाऊ नये याचा विचार करत होते. तेवढ्यात खाली रिक्षा थांबल्याचा आवाज आला. दिलीप आला की काय, मनात एक विचार आला, पण खिडकीच्या बाहेर बघण्याची तिची इच्छा झाली नाही. दरवाजाजवळची बेल वाजली. आजीने दरवाजा उघडला. थोड्या वेळानं आजींचा आवाज आला, अगं बाहेर कोणतरी जोशी म्हणून आलेत. हे कोणते जोशी असावेत? भावना विचार करायला लागली. तिला आठवलं, आपण दिलीपच्या कंपनीत गेलो होतो, तिथे आपण गाणं म्हटलं तेव्हा दिलीप जवळच बसला होता तो. नंतर परत येताना दिलीपने सांगितलं होतं, माझ्याजवळ बसले होते ते आमच्या कंपनीतले जोशी. माझ्याजवळ बसले होते ते आमच्या कंपनीतले जोशी. मनुष्य जरा विचित्रच आहे, स्मार्ट वगैरे आहे, मुद्दाम काहीतरी कारण सांगून लोकांच्या घरी जात असतो, त्याच्यापासून जपून राहा. भावनाला वाटलं बरं झालं हे जोशी आले ते, नाहीतर यावेळेस कोणाशी तरी बोलावंसं वाटतच होतं. भावना उठली, बाहेर जायला निघाली. थोडं तिचं लक्ष आरशाकडे गेलं. आपला उतरलेला चेहरा, लाल झालेले डोळे, विस्कटलेले केस अशा अवतारात जोशींपुढे जाणं काय ठीक नव्हतं.
आजी त्यांना बसायला सांगा, चहा वगैरे ठेवा, मी आंघोळ करून येते, भावना म्हणाली. ती बाथरूममध्ये शिरली. अर्ध्या तासानं ती जोशींना भेटायला आली तेव्हा तिला बघून जोशी आश्चर्यचकित झालं. काही दिवसांपूर्वी तिला त्यांनी दुरून बघितलं होतं. तिचा गळा गोड आहे त्याला समजलं होतं, पण ती इतकी सुंदर असेल अशी त्याला कल्पना नव्हती. माफ करा, भावना म्हणाली, मला बराच वेळ थांबावं लागलं. तुम्ही चहा घेतलात की नाही? हो घेतला की, आत्ताच आजीने दिला, जोशी म्हणाले. हे बाहेर गेलेत, तुमचं काही काम होतं का? नाही, मी सहजच आलो होतो. विचार केला देवधर घरी आहेत का ते बघावं. तुम्ही बसा, ते बहुतेक येतीलच. मी त्यांच्याच कंपनीत आहे. आम्हा दोघांची सेम पोस्ट आहे. मागे त्यांना प्रमोशन मिळालं तरी आमची दोस्ती मात्र कायम आहे. लंच टाइमला आम्ही एकमेकांना सोडून जेवत देखील नाही. मी आपला मगासपासून सारखा बडबडतोय, तुम्हाला तर मी काहीच विचारलं नाही. मिसेस देवधर, तुम्हाला कसं काय वाटलं नागपूर? भावनानं मिसेस देवधर हा शब्द ऐकला आणि वाटलं बायकांची आडनावं किती भरभर बदलतात. दोन दिवसापूर्वी आपण देशपांडे होतो, आता देवधर झालो. आणखीन दोन दिवसांनी परत देशपांडे व्हायची वेळ आली. मला नागपूर नाही आवडलं. काय म्हणता? मी नागपूर सोडून जाणार आहे. म्हणजे देवधरांनी नोकरी सोडली की काय? देवधर जाणार नाहीत, मीच एकटी जाणार आहे. तुम्ही काय बोलताय ते माझ्या लक्षातच येत नाही. मी तुम्हाला सांगितलं तेवढ्यात काय ते समजा. जोशींना वाटलं किती विचित्र योगायोग आहे. वाटत होतं देवधर फॅमिलीशी ओळख वाढवावी. काही दिवस आपण त्यांच्याकडे येऊ, मग ते आपल्याकडे येतील. पण लग्न होऊन जेमतेम दोन दिवस झाले तेवढ्यात ही मुलगी घर सोडून जाते, याचा अर्थ दोघांचं काहीतरी भांडण झालं असावं. माफ करा मिसेस देवधर, मला काही कल्पना नव्हती, नाहीतर मी आलोच नसतो. तुम्ही आलात ते बरं झालं, तेवढीच पाच दहा मिनिटं तुमच्याशी बोलण्यात वेळ गेला. मग जोशी जरा आरामशीरच बसले. म्हणाले, मिसेस देवधर, तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगा. बऱ्याच वेळा काय होतं, एखादी व्यक्ती खूप दुःखी असते, मनात दुःख दाबून ठेवते. कोणाला तरी काहीतरी सांगावं असं वाटतं, पण कोणाशी बोलावं ते कळत नाही. पण मी तुम्हाला एक सांगून ठेवतो, अशा वेळी जो समोर येईल त्याला मनातलं सगळं सांगून टाकावं, म्हणजे नुकसान होत नाही, झाला तर फायदाच होतो. काही वेळ भावनाने विचार केला, जोशींना सांगावं की नाही. मग तिने ठरवलं सगळं सांगून टाकावं. मुंबईला मी आणि विजया एकाच रूममध्ये राहत होतो. विजया मला नेहमी दिलीपबद्दल सांगायची, त्यांची पत्र वाचून दाखवायची. काही दिवसांनी त्यांचं लग्न होणार आहे असं मला वाटत होतं, पण अचानक विजयानं त्यांच्याशी संबंध तोडायचं ठरवलं. मला तोपर्यंत दिलीपबद्दल एक प्रकारची ओढ वाटायला लागली. विजयानं संबंध तोडल्यामुळे त्याला वाईट वाटणारच होतं. त्याचं सांत्वन करायला मी इथे आले, मग आमची मैत्री वाढली. लग्न झालं, विजया येथे येईपर्यंत सगळं सुरळीत होतं. आता ती आली आणि यांना वाटतं की मी त्यांना फसवलं. मुंबईला तुमच्या सोबत राहायची तीच ही विजया? हो, तिचं तिच्या मित्राशी भांडण झालं म्हणून ती इथे आली. आता तिला परत वाटत असेल की आपण दिलीपला परत आपलंसं करू म्हणून. हो, भावना म्हणाली. आणि म्हणून तुम्ही जातात? पण मला सांगा मिसेस देवधर, समजा तुम्ही इथून निघून गेलात, तर तुम्ही खरंच अपराधी आहात असा दिलीपचा समज होईल. झाला तर होऊ द्या, पण या घरात यानंतर एक दिवस देखील राहणं आता मला शक्य नाही. जोशींनी काही वेळ विचार केला. मिसेस देवधरांना यावेळी कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. बायकोला घरातून बाहेर काढायला नवरा तयार असतो तेव्हा बाई जो मिळेल तो आधार घेते. एवढ्या सुंदर मुलीला जिचं त्याच्यावर खरंच प्रेम आहे तिला घराबाहेर काढणं हा या देवधराचा वेडेचपणा होता. तुम्हाला कुठे जायचंय तर तुम्ही काही ठरवलंच असेल, त्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. एखादी चांगली नोकरी मिळेपर्यंत माझ्या राहण्याची सोय कुठे होईल? तुमच्याजवळ काही पैसे आहेत? आता तर काहीच नाहीत. मुंबईहून आणले होते ते लग्न झाल्यावर दिलीपला देऊन टाकले. पैशाची काही काळजी करू नका, ती व्यवस्था मी करीन. मला एखादी रूम मिळेल? मला वाटतं तुम्ही आता एकट्या राहणं बरं दिसणार नाही. का? देवधरांना समजलं की तुम्ही नागपूरलाच राहतात तर ते त्यांना अपमानास्पद वाटेल. पण ते काही बळजबरीने मला परत नेऊ शकणार नाहीत. परत नेणार नाहीत, पण जे लोक तुम्हाला मदत करणार आहेत त्यांना उगीचच त्रास होईल. भावनानं दोन्ही हाताने चेहरा झाकला. गळ्यातून बाहेर पडणारा हुंदका आवरला. या पोरीचं दिलीपवर खरंच प्रेम आहे जोशींच्या लक्षात आलं. त्यांनी खिशातून रुमाल काढला. तो भावनाच्या पुढे धरत म्हणाले, आधी तुम्ही डोळे पुसा बघू. तुम्ही काही काळजी करू नका, मी यातून मार्ग काढतो. तेवढ्यात बेलचा आवाज आला. जोशींनी दरवाजा उघडला. दारात दिलीप उभा होता. त्याला बघता जोशीचा चेहरा कावराबावरा झाला. तरी हात पुढे करत तो म्हणाला, बरं झालं तुम्ही आलात, मी तुमचीच वाट बघत होतो. मी घरी नाही हे माहीत असताना तुम्ही कशाला आलात? बायका दुखात असल्या की तुम्ही नेमके तिथे हजर होतात. भावना समोर येऊन उभी राहिली. दिलीपला म्हणाली, उगीच त्यांना नका रागवू, मीच त्यांना थांबायला सांगितलं. तोपर्यंत जोशी उठले आणि दरवाजाकडे जात म्हणाले, देवधर, तुमची बायको काय सांगते ते नीट लक्ष देऊन ऐका. तिला समजावून घ्या, उगीच मूर्खपणा करू नका. दिलीपनं त्यांच्याकडे रागाने बघितलं. काहीतरी बोलण्याकरता तोंड उघडलं, मग ते परत मिटलं. तोपर्यंत जोशी दरवाजातून बाहेर पडला. दिलीप भावनाकडे वळाला. म्हणाला, एवढ्यात तू घरातली भांडणं चव्हाट्यावर आणायला लागलीस की काय? तुम्ही स्वतःबद्दल विचार करता, मला देखील कोणाशी बोलावंसं वाटत असेल हा विचार तुमच्या मनात नाही आला? बोलायचं होतं तर एखाद्या चांगल्या माणसाशी तरी बोलायचं. तुला नेमका हा जोशीच कसा काय भेटला? तुम्ही मला जे बोलता त्याला काय अर्थ नाही. त्यापेक्षा मला थोडे पैसे द्या, म्हणजे मी राहण्याची कुठेतरी दुसरीकडे व्यवस्था करते. कारण विजयाने तुम्हाला जे सांगितलं त्यावर तुमचा विश्वास आहे. त्यात विश्वास न ठेवण्यासारखं काय आहे? तिनं जे तुझ्याबद्दल सांगितलं ते खोटं आहे, ते सिद्ध करण्याची तुझी जबाबदारी आहे. खरं काय आहे ते काही दिवसांनी तुम्हाला समजेलच. मला ते समजावून घेण्याची गरज नाही. मी तुझ्याशी लग्न केलं आहे तेव्हा मी या घरातून जा म्हणेपर्यंत तू जाऊ शकत नाहीस. मग काही वेळ दिलीप उगाचच दिवाणखान्यात फेऱ्या मारत राहिला. दुपारी तो विजयाबरोबर जेवायला गेला होता, पण तिथे देखील डोकं जाम तापलं. विजयासारखं काहीतरी भावनाच्या कंप्लेंट सांगत होती, ते ऐकून डोकं दुखायला लागलं. अजूनही ते दुःख मनातच होतं. घरी परत आला तर भावनाजवळ जोशी बसला होता. जोशीचं कॅरेक्टर माहीत होतं. त्याला तिच्याजवळ बसलेलं बघितलं आणि वाटले कानाखाडपीट ठेवून द्यावी. पण तसं का वाटावं? भावना जर आपल्या मनातून उतरली आहे तर मग तिनं काही केलं तरी आपल्याला राग का यावा? राग येतो आहे याचा अर्थ भावनाबद्दल मनात अजून थोडंफार काहीतरी प्रेम असावं. बराच वेळ काही सुचत नव्हतं. एकदा मध्येच वाटलं की तिला जवळ घ्यावं आणि म्हणावं, तुझं चुकलं असेल पण कबूल केलंस तर क्षमा करेन. मग विचार बदलला. ती आयुष्यात आलीच नसती तर हा मनस्तापच भोगावा लागला नसता. वाटत होतं तिला इथून जाऊ द्यावं, पण इथून गेली तर तिनं केलेल्या फसवणुकीचं तिला प्रायश्चित्त मिळणार नव्हतं. त्याकरता तिला इथेच ठेवायचं होतं. खरं तर विजया लग्न करायला एका पायावर तयार होते, त्याकरताच तिथे आली होती. मी आता झोपायला जातो, दिलीप म्हणाला. कोणी आलं तरी मला डिस्टर्ब नाही करायचं. एवढं म्हणून तो निघून गेला. भावना तिथेच उभी राहिली. मनात विचार आला, हा झोपला असेल तेवढ्यात आपण बाहेर पडावं. ती कपडे आवरायला आत गेली. जोशी कुठे आहे त्याचा तपास करायला हवा. काही वेळ थांबून ती घराबाहेर आली. विजय आल्यापासून दिलीप रजेवरच होता. जोशी बहुतेक कंपनीत असावे असं मनाशी ठरवून ती कॉलनीच्या कोपऱ्यावर असलेल्या हॉटेलमध्ये आली. दिलीपला कधी घरी यायला उशीर झाला की ती तिथूनच फोन करायची. तिनं कंपनीचा नंबर फिरवला. पलीकडून हॅलोचा आवाज आला. म्हणाली, अकाउंट्स डिपार्टमेंटमधले जोशी आहेत का? कोण बोलताय म्हणून सांगू? मिसेस देवधर बोलतायत म्हणून सांगा. थोड्याच वेळात जोशीचा आवाज आला. हॅलो, मी जोशी बोलतो. मी मिसेस देवधर. हां, काय म्हणताय मिसेस देवधर? जोशी, मगाशी जे आपल्या घरी घडलं त्याबद्दल मी तुमची माफी मागते. हां, त्यात काय नाही. मला तशी बोलणी ऐकायची सवय आहे. मला तुमची मदत पाहिजे होती. म्हणजे तुम्ही जायचं नक्की केलं तर? हो, तुम्ही मला मदत करणार आहात? मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मी मदत करायला केव्हाही तयार आहे. पण देवधर कुठे आहेत आता? ते झोपलेत म्हणून तर तुम्हाला फोन केला. मग कधी जायचं म्हणता? लगेच, कारण परत संधी मिळणार नाही. आपल्या कॉलनीच्या कोपऱ्यावर एक हॉटेल आहे, तिथेच मी थांबते. जोशींनी विचार केला, ही मुलगी खरंच जायला तयार आहे तर. धाडसी पण वाटत होती. हिचा आधार घेऊन आपण देवधरला धडा शिकवू, मग त्याचा रुबाब कमी होईल. मी तिथे दहा मिनिटातच पोचतो, जोशी म्हणाले आणि भावनानं रिसिव्हर ठेवला. मग तिच्या मनात पैशाचा विचार आला. पुढचे दिवस कसे जातील ते सांगता येत नव्हते. एकतर जवळ पैसे नव्हते, शिवाय जोशीचं चारित्र्य चांगलं नाही हे दिलीपने सांगितलं होतं. पण आता जास्त वेळ विचार करण्यात अर्थ नव्हता. ती घरी परत आली. सुटकेसमध्ये कपडे भरले. आजी स्वयंपाकघरात झोपल्या होत्या, तर दिलीप बेडरूममध्ये. हळूच पावलाचा आवाज होऊ न देता ती बाहेर आली. हॉटेल जवळ येऊन ती उभी राहिली. काही वेळातच जोशी आले. मिसेस देवधर, तुम्ही शेवटी आलात तर? भावनाने मान हलवली. जोशींनी रिक्षाला हात केला. रिक्षा थांबली. जोशींच्या सोबत ती रिक्षात बसली. आता मी हे घर सोडून जात आहे. दिलीपला याची कल्पना नाही. त्याला जाग येईल तेव्हा आपण घरातून निघून गेलो हे समजेल. मग त्याला काय वाटेल? आपला राग येईल की काय? भावनानं पदराचा बोळा करून तोंडात खुपसला आणि अश्रूंचा बांध मोकळा सोडला.